Akshay शिंदेचं प्रकरण हे आ, मिटलं गेलेलं आहे आता असंच सर्वांना वाटलं, परंतु या प्रकरणात आता एक मोठा twist आलेला आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणात ही मोठी अपडेट आता हाती आलेली आहे. बदलापुरातील संबंधित शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मागील महिन्याभरापासून उदय कोतवाल आणि तुषार आपटे हे फरार होते. त्यात मंगळवारी उच्च न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अखेर पोलिसांनी दीड महिन्यानंतर अटक केलेली आहे. तर ही संपूर्ण आज घटना आप पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला, सर्व लोक खुश पण होती. अक्षरशः बदलापूरमध्ये फटाकेही फोडण्यात आले होते, कुठे पेढे वाटण्यात आलेले होते. परंतु खरंच यामागे जे जे काही लोक आहेत त्यांना खरोखरच शिक्षा व्हायला पाहिजे अशासुद्धा मागण्या काही लोकांच्या होत्या. तर बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अखेर दीड महिन्यानंतर पोलिसांनी अटक केलं. आरोपींनी अटक करण्या आरोपींना अटक करण्यास सुरुवात सुरू असलेल्या दिरंगाईवरून उच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि पोलिसांवर कडक शब्दात ताशेरे ओढले होते. यानंतर पोलिसांनी दोघांना कर्जत परिसर कर्जत परिसरातून ताब्यात घेतलं. दोघांनाही आता कोर्टात हजर करण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दोघेही कर्जत परिसरात लपून बसले होते. दोघेही कर्जत तालुक्यातील नेरळजवळील दामत या गावातील फार्म हाऊसवर काही दिवस होते आणि त्यानंतर अखेर पोलिसांनी या दोघांचा शोध घेतला आणि त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. यानंतर आता दोघांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. जर खरोखरच यांचा यामध्ये हात नव्हता तर यांनी पळून जाण्याचं कारण काय होतं असाच सवाल अनेक युजर्स नेटकरी करत आहेत. तसेच या अगोदर आपण म्हटलं होतं की हे प्रकरण काही लवकर मिटण्याच्या मार्गावर नाही, कारण की यामध्ये अनेक लोक सामील आहेत, त्यामुळे या प्रकरणात नवीन नवीन twist हे येणारच आहेत. आता या दोघांना अटक केलेली आहे, यानंतर यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणाची चौकशी आता पुन्हा होईल आणि यानंतर काय गूढ उकलतंय का हे पोलीस आता जाणून घेणार आहेत. परंतु अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला त्यावेळी अनेक लोक खुश होती, अनेक लोकांनी पेढे वाटले, अनेक लोकांनी फटाके फोडले, परंतु यामागे जे लोक आहेत त्यांना सुद्धा आता फासावर लटकवा किंवा यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशा सुद्धा मागण्या बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर अशी ही अपडेट बदलापूरमधून समोर आलेली आहे. शाळेचे अध्यक्ष आणि जे सचिव आहेत त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. जर खरोखरच त्यांची यामध्ये चूक नसती किंवा नसेल तर त्यांनी पळून जाण्याचं कारण काय होतं असा सवाल अनेक नेटकऱ्यांनी इथं उपस्थित केलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.